वैजापूर पंचायत समिती कार्यालयातील स्वच्छतागृह बंद, अंगणवाडी कर्मचाऱ्यांची कुचंबना. दोन दिवसांचे प्रशिक्षण असताना पंचायत समिती अधिकाऱ्यांचे व्यवस्थेकडे दुर्लक्ष. वैजापूर पंचायत समितीच्या सुलभ शौचालय तसेच स्वच्छतागृह ऐन महिला कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमादरम्यान बंद राहिल्याने दिवसभर महिलांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. वरिष्ठ अधिकाऱ्यांना याविषयी कळवावे म्हणून महिला कर्मचारी आपले गाऱ्हाणे मांडण्यासाठी गेल्या, मात्र पंचायत समिती कार्यालयात एकही अधिकारी कर्मचारी हजर नसल्याचे दिसून आले. यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यात संताप व्यक्त केला जात आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर पासून वैजापूर पंचायत समिती कार्यालयाच्या सभागृहात सुरू असलेल्या दोन दिवसीय पढाई भी पोषण भी प्रशिक्षण कार्यक्रमात तालुक्यातील सुमारे तीनशे अंगणवाडी कर्मचारी सहभागी झाले. मात्र या प्रशिक्षणादरम्यान स्वच्छतागृह बंद असल्याने महिला कर्मचाऱ्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत प्रशिक्षण सुरू असताना सुलभ शौचालयाला मात्र कुलूप लावल्याचे दिसून आले. उपसभापती दालनातील स्वच्छतागृहाचा वापर करण्यासाठी कर्मचारी गेले असताना तेथेही कुलूप आढळल्याने याविषयी कर्मचाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आ- अ, कालपासून आम्ही इथं ट्रेनिंगला आलेलो आहे आणि आमचं ट्रेनिंगची वेळ दहा ते पाचपर्यंत आहे आणि अ, एवढा वेळ जर ट्रेनिंगला बसायचं म्हटलं तर आम्हाला शौचालयाची व्यवस्था ही केलीच पाहिजे. कालपासून महिला महिला उघड्यावर बसताय.
यामुळे पंचायत समिती आवारात पर्यायी सोय उपलब्ध नसल्याने कर्मचाऱ्यांना आडोसा शोधण्यासाठी पंचायत समितीच्या आवारात भटकावे लागले. या गंभीर समस्येकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याने महिला कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरला होता.
तीनशे चारशे सेविका आम्ही आहोत. तर ह्या सर्व जेव्हा द मीटिंगला द महिन्यातून आमच्या चार मीटिंग असतात, कधी ट्रेनिंग लावतात, कधी काही प्रोग्राम असतात, त्या अटेंड करण्यासाठी आम्हाला यावंच लागतं. तर त्याच दरम्यान वॉशरूमला जायचं असेल तर ह्याची गैरव्यवस्था ह्या पंचायत समिती वैजापूर कार्यालयात आहे. कालपासून पोषण भी पढाई भी ह्या प्रशिक्षणाचे आयोजन आमच्या प्रकल्प अधिकारी यांनी केलेले आहे. दिवसभरात आमच्या तीनशे चारशे महिला सकाळी दहा ते पाचपर्यंत वॉशरूमला शौचाला जाणार कुठे? भेटी दरम्यान आरोग्याची काळजी घेणे म्हणजे पालकाची काळजी आम्ही घ्यायची, पण आमच्या आमची वैयक्तिक सेविकेची काळजी कोणी घ्यायला पाहिजे?
शुक्रवारी दिनांक दहा ऑक्टोबर रोजी त्यांनी प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करत कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. महिलांसाठी स्वच्छतागृहासारख्या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात प्रशासन अपयशी ठरत असा आरोप अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केला आहे.